नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता ५वी, विषय मराठी, बंडूची इजार या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, चर्चा करून उत्तरे लिहा. अ. बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर तिला लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. उत्तर, बंडूची इजार आखूड झाली असती तर त्या इजारीला लांब करण्यासाठी इजार शिवताना ठेवलेली जास्तीची शिलाई सोडून इजार मोठी करता आली असती किंवा इजारीला त्याच रंगाचे दुसरे कापड जोडून इजार लांब करता आली असती. आ. इजारीची चड्डी झाली, यात चूक कोणाची? उत्तर, इजारीची चड्डी झाली यात चूक घरातील सगळ्यांचीच झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले. ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला हवे होते. ई. बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात. त्यांची नावे सांगा. उत्तर, शर्टाचे हात, कपाचा कान, बाटलीचे तोंड, पेनाची जीभ इत्यादी. प्रश्न दुसरा, खालील वाक्यामध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा.
त्या वाक्यांचा अर्थ लिहा. कान, नाक, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा, तोंड. अ. चुलीवरच्या तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती. पाठ काळीभोर झाली होती. आ. कपाचा टिंबटिंब तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. कान तुटला होता. ई. हा नारळ नासका निघणार. नारळाचा टिंबटिंब पाहून धनवा म्हणाली. डोळा पाहून धनवा म्हणाली. ई. मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले होते. पोट फुगले होते. उ. कितीही जोर लावला तरी बाटलीचे टिंबटिंब उघडेना. तोंड उघडेना. उ. चरवीतले दूध गंजात ओतले तर ते गंजाच्या टिंबटिंबपर्यंत आले. गळापर्यंत आले. ए. सुईच्या टिंबटिंब दोरा ओवून धोंडूमामांनी शिलाई मशीन सुरू केली. नाकाला दोरा ओवून. ऐ. आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. केस पांढरे होईपर्यंत. ओ. आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. हात. औ. खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. पाय मोडला होता. धन्यवाद.